पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विकसित भारताची गॅरंटी देशाला दिली आहे. यंदाही मोदी यांच्या नावानं सरकार येणार आहे. यामुळे देशभरात त्यांचेच नारे लागतील. राहुल गांधी जिकडे जातील तिकडे त्यांना मोदीचेच नारे ऐकायला मिळतील, अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. भाजपमध्ये कुणी येत असेल तर त्यांना आम्ही सोबत घेऊ असं सांगताना महायुतीतील तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन जागा वाटपाबाबत निर्णय घेतील असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.
संपूर्ण देशामध्ये माननीय पंतप्रधान मोदीजी आणि मोदींचं सरकारबद्दल अत्यंत विश्वास लोकांना आहे. मोदीजींनी गॅरंटी दिली आहे आत्मनिर्भर भारताची, विकसित भारताची, आणि पुढच्या पाच वर्षात जगातला बलशाली देश भारत होईल अशी गॅरंटी मोदीजींनी देशाला दिली आहे. आणि त्यामुळंच संपूर्ण देशभर मोदीजींच्या नावाने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सरकार येईल, मोदींचं सरकार येईल असंच देशभर वातावरण आहे. आणि त्यामुळे सर्वीकडेच नारे लागतात आहे. राहुल गांधी हे जिकडे जातील तिकडे मोदीजींचेच नारे त्यांना दिसतील, कारण दहा वर्षात त्यांनी देश बदलवला आहे, मोदीजींनी देश बदलला आहे. गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण मोदीजींनी केलं आहे. त्यामुळं मला वाटतं की संपूर्ण देशामध्ये जनता मोदींच्या पाठीशी.